सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं priya-Lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त प्रत्येक स्वामी भक्तांना स्वामी महाराजांची सेवा आपल्या घरामध्ये करायची आहे. ही उच्च कोटीची जी सेवा आहे ती सेवा तुम्हाला एकवीस दिवसाची करायची आहे. तर ज्या स्वामी भक्तांना आपल्या दररोजच्या जीवनामध्ये स्वामींची सेवा करण्यासाठी किंवा स्वामींचे पोथी वाचन करण्यासाठी वेळच नसतो, त्या स्वामी सेवेकरांनी दत्त जयंतीच्या आधी स्वामी महाराजांची एकवीस दिवसांची सेवा नक्कीच आपल्या घरामध्ये करा. ही सेवा जी आहे, जी एकवीस दिवसांची सेवा आहे, ती आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तुमची कोणती पण अडचण असो, कोणता पण प्रॉब्लेम असो किंवा तुमची कोणती पण समस्या असो किंवा एखादी जर इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्ही ही सेवा एकवीस दिवसांची घरामध्ये नक्कीच करू शकता. तर मी आज तुम्हाला ह्याच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती देणार की श्री स्वामी महाराजांची एकवीस दिवसाची दत्त जयंतीच्या आधी आपण कोणत्या सेवा आपल्या घरामध्ये करायच्या आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. महाराजांची दत्त जयंती, स्वामींचा प्रगट दिन, स्वामींची पुण्यतिथी ज्या दिवशी असते त्याच्या आधी आपण ह्या स्वामी महाराजांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा ह्या आपण घरामध्ये करत असतो. तर ह्या वेळेला आपल्या स्वामींची दत्त जयंती ही चार डिसेंबरला आलेली आहे आणि त्याच्या आधी प्रत्येक स्वामी भक्तांना नक्कीच आपल्या घरामध्ये एकवीस दिवसांची संकल्पयुक्त सेवा नक्कीच करा. आणि ही सेवा जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये करणार त्यावेळेला तुमचं जे पण काम असेल, अशक्य गोष्ट असेल ती सुद्धा या सेवेमुळे नक्कीच शक्य होईल. तर ही सेवा तुम्हाला करत असताना तुम्हाला नियमसुद्धा जास्त नाही, थोडेसे नियम आहेत, पण सेवा ही आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. जेव्हा आपण सेवा संकल्पयुक्त करतो त्यावेळेला आपली जी इच्छा असते ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. नियम आणि अटीचं पालन करून ह्या सेवा करा. तर नियम आणि अटी थोड्याशाच आहेत, पण त्याचं पालन नक्कीच करा. तर प्रथम मी तुम्हाला सांगते की एकवीस दिवसाची सेवा आपण जेव्हा आपल्या स्वामी महाराजांच्या दत्त जयंती निमित्त निमित्त या सेवा स्वामींसाठी करणार आहेत. तर बघा, ज्या प्रत्येक स्वामी भक्ताला वाटतं की आपण सेवा कराव्या, पण आपल्याला काही वेळेला धावपळीमुळं आणि दररोजच्या कामामुळे सेवा करण्यासाठी आणि पोथी वाचन करण्यासाठी वेळच मिळत नाही. त्यासाठी आपण दररोज नुसतं नामस्मरण करतो. पण ही जी आता दत्त जयंतीच्या आधीची जी तुम्हाला एकवीस दिवसांची मी सेवा सांगणार आहे, ही सेवा तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये संकल्पयुक्त नक्कीच करा. तुमची जी पण इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण बसायचं आणि संकल्प आपल्याला पहिल्या दिवशीच करायचा आहे, ज्या दिवशी आपण पारायणला सुरुवात करणार आहे.
देवघराजवळ.
तर त्या दिवशी आपल्याला तिथं बसायचं, बसण्यासाठी आसन घ्यायचं, देवघराजवळ दिवा धूप आरती आपल्याला लावायची आणि आपल्या घरामध्ये एक तामण असतं ते तामण घ्यायचं आणि आपला जो उजवा हात असतो ना त्या उजव्या हातामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षता घालायच्या, एक फूल घालाय ठेवायचं आणि स्वामींजवळ असा हात पकडायचा आणि स्वामींना सांगायचं की मी ही संकल्पयुक्त तुमच्या सेवा करणार आहे आणि माझ्याकडनं ही एकवीस दिवसांची सेवा तुम्ही नक्कीच पूर्ण करून घ्या. मी अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करणार आहे. आणि तुमचं नाव सांगायचं आणि तुम्हाला जो पण प्रॉब्लेम आहे किंवा तुमची जी इच्छा आहे किंवा तुम्ही ज्या कारणासाठी ह्या एकवीस दिवसांची स्वामींची संकल्पयुक्त सेवा करणार आहे हे सर्व स्वामींना पहिल्या दिवशी तुम्ही बोलायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची की माझ्याकडनं कोणत्याही प्रकारचं अडचण न येता ह्या सेवा ज्या आहेत मी अगदी श्रद्धेनं करणार आहे, त्या माझ्याकडनं नक्कीच तुम्ही करून घ्या अशी स्वामींना प्रार्थना करायची. आणि हातामध्ये जे फूल असतं, जे अक्षता असते, जे पाणी असतं ते आपल्याला तांबणामध्ये असं सोडून द्यायचं आहे. तर संकल्प कसा करायचा हे पूर्ण व्हिडिओ जो आहे ना, तुम्हाला जर समजत नसेल अजूनसुद्धा तर आपल्या चॅनलवरती आहे बघा, तर तुम्ही नक्कीच तो बघून घेऊन सुद्धा संकल्प करू शकता. पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगितले. तर तुम्हाला एक सांगते की स्वामी भक्तांना नक्कीच एकवीस दिवसांची सेवा करा, तुमची इच्छा नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील. तर आता हे पहिल्या दिवशी संकल्प करण्याचा विषय तुम्हाला सांगितलं. तर आता मी तुम्हाला सांगते की सेवा आपल्याला कोणत्या करायच्या आहेत. तर बघा, आपण एक स्वामी सेवेकरी आहोत म्हटल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताकडं नित्यसेवेचं पुस्तक असणे खूप गरजेचं आहे. स्वामी चरित्र सारामृत हा जो एकवीस अध्यायांचा ग्रंथ जो आहे ना तो खूप प्रभावशाली ग्रंथ आहे. कारण ह्या ग्रंथाच्या पठणामुळं लोकांच्या काय, ज्या व्यक्तीच्या आयुष्यात जे प्रॉब्लेम असतात, जे संकट असतात, जे पण अडचण असतात, त्यातून स्वामीने त्यांना नक्कीच बाहेर काढलेलं आहे. त्यासाठी हा ग्रंथ जो आहे तो प्रत्येक भक्ताकडे असणं खूप आवश्यक आहे. तर आता मी तुम्हाला प्रथम सांगते की सेवा कधी करायच्या आणि तर सेवेला सुरुवात करताना तुम्ही संकल्प केलाय तर संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर नियम काय आहेत ह्याविषयी प्रथम सांगते. बघा, ज्या दिवशी आपण एखादी सेवा संकल्पयुक्त करतो त्यावेळेला आपण स्वतः नॉनव्हेज खायची नसते, म्हणजे मांसाहारी आपल्याला पूर्णपणे बंद करायचे. जोपर्यंत तुमची जी एकवीस दिवसाची संकल्पयुक्त सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये आपल्याला नॉनव्हेज मांसाहारी बनवायचं नाही आणि स्वतःसुद्धा मांसाहारी खायचं नाही. तुमच्या घरामध्ये जर काही लोक खात असतील तर त्यांच्याकडे लक्ष न देता जी व्यक्ती सेवा करणार आहे तिनं सेवा नक्कीच करा, कारण ती खातात म्हणून तुम्ही तुमच्या सेवा सोडू नका. तुम्ही फक्त मनापासून एकवीस दिवस सेवा तुमच्या घरामध्ये करा, तुम्ही या गोष्टींना हात लावू नका आणि ह्या गोष्टी खाऊसुद्धा नका. ह्या एकवीस दिवस संकल्पयुक्त सेवा होत नाही तोपर्यंत हा नियम तुम्हाला कडकडीत पाळायचा आहे, कारण हा नियम पहिला आहे आणि हा नियम संकल्पयुक्त सेवेसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतरची तुम्हाला एक नियम सांगते की आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळेला आपल्याला परान्नसुद्धा घ्यायचं नाही. आता परान्न म्हणजे कोणतं, तर आपण एखाद्या वेळेला बघा बाहेरच्या दुसऱ्यांच्या घरातलं जे अन्न सेवन करतो, दुसऱ्याने दिलेले अन्न खातो किंवा दुसऱ्यांच्या घरी जाऊन आपण जेवण जेवतो किंवा तुम्ही एखाद्या लग्न समारंभात गेलाय त्या ठिकाणी जर तुम्ही जेवण जेवता तर ते एक झालं परान्न. आणि परान्न हे नक्कीच तुम्ही खायचं नाही त्या दिवसामध्ये ज्यापर्यंत तुमची एक संकल्पित सेवा आहे. कारण जेव्हा आपण परान्न खातो ना त्यावेळेला ते परान्नाचे दोष हे आपल्याला लागत असतात. त्यासाठी हा नियमसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा. एकवीस दिवसांची सेवा आहे. आता दुसरा तुम्हाला एक नियम सांगते, म्हणजे नियम म्हणजे नियम नाही तर फक्त ती गोष्ट एक लक्षात ठेवा की जेव्हा पण आपण ही सेवा जी स्वामींची करणार आहे, स्वामींची सेवा म्हणजे आपण साक्षात दत्त महाराजांची सेवा करत असतो आणि बारा ते साडेबारापर्यंत तुम्ही सेवा ह्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची करायची नाही. ह्या वेळेमध्ये आपल्याला कोणतंही पाठ करायचं नाही, म्हणजे कोणतंही पठण करायचं नाही, कोणतंही पुस्तक आपल्याला वाचन करायचं नाही, कोणत्याही प्रकारची स्वामींची दत्त महाराजांची सेवा आपल्याला बारा ते साडेबारापर्यंत करायची नाही. सेवा तुम्ही सकाळी सहा वाजल्यापासून, पहाटे चार वाजल्यापासून साडे अकरापर्यंत करू शकता. त्याच्यानंतर बारा ते साडेबारापर्यंत आपल्याला थांबायचं आणि त्याच्या पुढं तुम्ही दिवसभरामध्ये कधीही सेवा करू शकता दुपारनंतर. तर ही सेवा ह्याविषयी तुम्हाला मी माहिती दिली. तर हे सर्व जे नियम आहेत ते छोटेसेच आहेत, पण नियम हे तुम्ही जेव्हा पालन करून जेव्हा स्वामींच्या सेवा करणार एकवीस दिवसाच्या, त्यावेळेला तुमची जी पण अडचण असेल, ज्या पण प्रॉब्लेमसाठी, ज्या पण कारणासाठी तुम्ही हे एकवीस दिवसांची स्वामींची सेवा आपल्या घरामध्ये करणार आहे, त्या सेवेचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि ही जी सेवा असते ही उच्च कोटीची सेवा आहे, कारण दत्त जयंती, प्रगट दिन आणि स्वामींची जो पण आपण जे मोठ्या प्रमाणात साजरा करतो बघा, पुण्यतिथी किंवा प्रगट दिन, स्वामी दत्त जयंती, ह्या आधीच्या ज्या सेवा असतात ना, जेवढ्या आपण सेवा करणं शक्य होईल ना तेवढ्या सेवा आपण करायचं, कारण ह्याचे फळ आणि ह्याचा अनुभव स्वामी महाराज आपल्याला प्रत्यक्षात देत असतात. तर आता हे तुम्हाला मी संकल्पित सेवेचे नियम जे सांगितले, तर नियमाचं पालन हे तुम्हाला नक्कीच करायचं आहे. आता मी तुम्हाला सांगते की सेवा कोणत्या करायच्या आहेत आणि सेवा कधी तुम्ही पठण करू शकता. तर सेवा आपल्याला पहिल्यांदा मी सांगते कोणती करायची. तर सेवा बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत हे एकवीस अध्यायांचं जे पुस्तक आहे हे प्रत्येक स्वामी भक्ताकडे नक्कीच असणार. ज्यांच्याकडे नसेल, नवीन स्वामी भक्त असतील आणि त्यांना जर स्वामींची एकवीस दिवसांची सेवा करण्याची इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच आपल्या केंद्राच्या स्टॉलवरून, केंद्रामधून किंवा एखाद्या धार्मिक ठिकाणावरून श्री स्वामी चरित्र सारामृताची एकवीस अध्यायांची पुस्तकं नक्कीच मागवून घ्या. ही पुस्तिका घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, एकवीस दिवस ज्या दिवशी आपण चौदा नोव्हेंबरला सेवेला सुरुवात करणार आहे आणि चार डिसेंबरला ह्या सेवेची समाप्ती होणार आहे, म्हणजे आपल्या चार डिसेंबरला दत्त जयंती आहे, तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू दिवस कोणताही स्किप न करता व्यवस्थित सेवा करायच्या आहेत. तर पहिल्या दिवशी आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण पोथीचं म्हणजे एक ते एकवीस अध्यायांचं पठण आपल्या घरामध्ये करायचे. असं तुम्हाला पारायण एकवीस दिवस करायचे, म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला पूर्ण पुस्तिका पठण करायचे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूर्ण पुस्तक जे आहे ग्रंथ आहे तो एका बैठकीत पठण करायचा आहे, तिसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला एका बैठकीत पूर्ण अध्ययन पठण करायचे. पूर्ण अध्ययन म्हणजे कोणते, तर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते एकवीस अध्ययन पठण करायचे, दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला एक ते एकवीस अध्ययन पठण करायचं आहे, तिसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला एक ते एकवीस अध्ययन पठण करायचं आहे. थोडक्यात काय तर दररोज आपल्याला पूर्ण पुस्तक म्हणजे एक ते एकवीस अध्यायांचं एक पाठ घरामध्ये करायचं आहे. असे तुम्हाला एक पाठ हे एकवीस दिवसांचे एकवीस पाठ घरामध्ये करायचे. तर आता हे स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ ह्याविषयी मी तुम्हाला सांगितलं. ही सेवा नक्कीच करा. सेवा करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, फक्त तुम्ही एक वेळ ठरवून घ्या की बाबा ह्या वेळेमध्ये आपल्याला काही घरात कामं लागणार नाही, मग तुम्ही पहाटे एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. पण त्यातून जर तुम्हाला दररोज वेळ एक ठेवणे शक्य होत नसेल तर तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही एका बैठकीत आपल्याला पूर्ण अध्ययन पठण करायचं. एवढं लक्षात ठेवा की आपल्याला त्या वेळेवर आता समजा जर तुम्ही सकाळी दहाला हे अध्ययन पठण करायला बसलाय, त्या ठिकाणी देवघराजवळ बसायचं, देवा स्वामी महाराजांना दिवा धूपारती लावायची, स्वामींना मुजरा करायचा, तिथं त्या ठिकाणी आपल्याला एक छोटंसं बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि तिथं आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताच्या एकवीस अध्यायांचा पाठ करायचा आहे. हा पाठ तुम्हाला एका बैठकीत करायचा आहे. आपल्याला पाठ करायला बसल्यानंतर उठायचं नाही एका जागेवरून. जेव्हा तुम्ही पहिला अध्याय वाचायला सुरुवात करणार त्याच वेळेला तुम्हाला एकवीस अध्याय पूर्ण एका बैठकीत करायचं, एका बैठकीत एक पाठ करायचा आहे थोडक्यात.
कोणी जर तुम्हाला आवाज दिला किंवा जर काही आतमध्ये गॅसवर काय असं बघण्यासाठी जर तुम्ही तुम मधून उठला आणि पुन्हा येऊन त्या जागेवर बसला तर ही चूक खरंच करू नका, कारण आपण संकल्पयुक्त सेवा करतोय, त्यासाठी ह्या चुका करू नका. त्यासाठी तुम्ही वेळ एक निश्चित करा की ज्या वेळेला आपल्याला अशी कामं लागणार नाहीत असे एक वेळ तुम्ही ठरवून ठेवा की आणि त्या ठिकाणी तुम्ही पारायणला सुरुवात करा. एका बैठकीत आपल्याला दररोज एक पाठ घरामध्ये करायचा आहे श्री स्वामी चरित्र सारामृताचा. अशा आपल्याला एकवीस पाठ घरामध्ये करायचे आहेत. तर हे प्रथम सेवा सांगितली. आता दुसरी सेवा काय आहे तर आपल्याला स्वामींचा अकरा माळी जप करायचा आहे. दररोज आपल्याला स्वामी महाराजांचा अकरा माळी जप करायचा आहे. आता जर तुम्हाला दररोज अकरा माळी करणं शक्यच होत नसेल तर तुम्ही एक माळ करा, पण ती मनापासून करा. काही वेळेला काय होतं की आपण अकरा माळी करण्याच्या हे ना पटापटा पटापटा ती माळ जप करत राहतो आणि अकरा माळी करून टाकतो. पण असं करण्यापेक्षा जर तुम्ही एक माळच केली पण ती मनापासून केली तरी सुद्धा चालू शकतं. पण एक माळ अकरा माळ नाही जमत तर तुम्ही एक माळ तरी एकवीस दिवस दररोज एक माळ तुम्हाला जप हा करायचाच आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्र हा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात नाही, तर तुम्ही काय करा तर तारक मंत्र हा यूट्यूबवर लावून घ्या आणि एका पेजवर उतरून काढा आणि तो बघून म्हणा. तारक मंत्रसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर ह्या सेवा ज्या तुम्हाला मी एकवीस दिवसात सांगितल्या ह्या सेवा खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या सेवा आहेत, अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. आणि जेव्हा तुम्ही आपल्या घरामध्ये ह्या सेवा करता ना एकवीस दिवसाच्या, त्यावेळेला दत्त महाराजांचा तिथं वास असतो आणि साक्षात स्वामी महाराज तिथं असतात. त्या घरातील कोणतीही व्यक्तीचे जी पण समस्या असते, जे पण प्रॉब्लेम असतो त्यातून सुद्धा प्रत्येक व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी स्वामी महाराज असतात. कारण आपण जेव्हा आपल्या घरामध्ये तो पाठ करत असतो स्वामी चरित्रात पारायणचा, त्यावेळेला त्यातले जे शब्द असतात ते शब्द प्रत्येक घरातील व्यक्तीच्या कानावरती ते शब्द पडतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये एक समाधानकारक वातावरण निर्माण होते. घरातली नकारात्मकता सर्व बाहेर निघून जाते. यासाठी हा पाठसुद्धा पठण जेव्हा करता तेव्हा तुम्हाला ऐकू येईल अशा प्रमाणात पाठ पठण करा. मनातल्या मनात आपल्याला पाठ पठण करायचा नाही, हे पारायण करायचं नाही. पारायण आपल्याला वाचन करायचं आहे, म्हणजे आपल्याला ऐकू येईल अशा स्वरामध्ये तुम्हाला वाचन करायचं आहे. तर श्री स्वामी चरित्र सारामृताचे जे एकवीस अध्यायांची जी पुस्तिका आहे बघा, म्हणजे जो ग्रंथ आहे थोडक्यात, तर तो ग्रंथ ना अतिशय छोटा आहे. आपल्याला लय ते लय तुम्हाला किती मिनिटं लागतील, एक दीड तास किंवा एक तास नक्कीच लागू शकतो. पण तुम्ही हा एक तास दीड तास दररोज तुम्हाला ज ज्या वेळेला शक्य होईल ना त्यावेळेला तुम्ही सेवा करण्यासाठी बसा. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ लक्षात ठेवून आपल्याला सेवा करायची, ह्या वेळेला सेवा करायची नाही. हे नियम तुम्हाला नक्कीच पाळायचा आणि तुमच्या घरामध्ये मांसाहारी खरंच बनवू नका. हे एकवीस दिवसांची सेवा तुम्ही संकल्पयुक्त घरामध्ये करता, त्यासाठी एकवीस दिवसांची सेवा तुम्हाला नक्कीच घरामध्ये व्यवस्थित करा आणि तुम्हाला ह्याचं फळ स्वामी महाराज नक्कीच देतील. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तर दत्त जयंतीच्या आधी आपण ज्या पण सेवा करत असतो ना त्या सेवेचं फळ हे आपल्याला त्वरित मिळतं, म्हणजे लगेच मिळतं. यासाठी आपल्याला सेवा करायच्या असतात. प्रत्येक स्वामी भक्तांना, ज्या पण स्वामी भक्तांना दररोज सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी ह्या सेवा नक्कीच करा. ह्या सेवा चुकवू नका आणि सेवा करण्यासाठी वेळ पण जास्त लागणार. तुम्ही जर जॉब करणारी व्यक्ती असेल किंवा तुम्ही जर बाहेर कामानिमित्त असाल तर तुम्ही ह्या सेवा थोडं लवकर उठून एकवीस दिवस घरामध्ये पूर्ण करा आणि एकवीस दिवसाची सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला स्वामींना एक गोड पदार्थच बनवून आपल्या घरामध्ये नैवेद्य दाखवायचा आहे. तर काही वेळेला काय होतं बघा, तर काही व्यक्ती सेवेला सुरुवात करतात आणि मध्ये काही प्रॉब्लेम अडचण आल्यानंतर ती सेवा त्यांची स्किप होत जाते. तसं करायचं नाही. तर तुम्हाला पुन्हा एकवीस दिवसांची सेवा पूर्ण करायची, कारण आपण संकल्प केलेला असतो. संकल्प केल्यामुळे आपल्याला एकवीस दिवसांची सेवा ही पूर्ण करायचीच असते. आणि जर तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम आला, सुतक आलं किंवा कोणती पण अडचण आली आणि तुम्हाला जर सेवा करणं शक्य झालं नाही तर तुम्हाला ते दिवस स्किप करायचे, म्हणजे ते दिवस तुम्हाला थांबायचे आहेत आणि सेवा पुन्हा सुरू करायची आहे. कारण आपण संकल्प केला आहे. संकल्प करणे म्हणजे काय, तर आपण स्वामींना सांगितले की मी एकवीस दिवसांची सेवा तुमची करणार आहे, हे बोलून आपण सेवेला सुरुवात केली. आणि जेव्हा आपण संकल्प करून सेवेला सुरुवात करतो ना, त्यावेळेला कधीसुद्धा आपल्याला संकल्प जोपर्यंत आपली सेवा पूर्ण होत नाही ना तोपर्यंत आपल्याला संकल्प सोडणं आपले एकवीस पारायण हे आपल्या घरामध्ये नक्कीच पूर्ण होतात आणि त्या सेवेचं फळ हे आपल्याला नक्कीच स्वामी महाराज देतात.
अशा पद्धतीने
आणि ज्या घरामध्ये पारायण होतात त्या घरामध्ये अशक्य असं काहीच नसतं. अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा ह्या सेवेमुळे त्या घरातील सर्व शक्य होतात. तर अशा पद्धतीनं दत्त जयंतीनिमित्त आपल्या स्वामींसाठी आपल्याला काही करता येईल ह्याविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. कारण स्वामींना आपल्याकडनं काही हवं नसतं. तुम्ही कोणता नैवेद्य दाखवता, तुम्ही किती गाजावाजा करून पूजा करतात हे ते बघत नाही. ते फक्त हेच बघतात की तुम्ही सेवा किती करता आणि सेवा किती मनापासून करता. यासाठी सेवा कोणीही चुकवायची नाही. सेवा ही आपल्याला एकवीस दिवसांच्या घरामध्ये करायच्याच आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर आता नेक्स्ट जे व्हिडिओ असतील ते सुद्धा मी तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त वेगवेगळ्या सेवा ज्या स्वामींच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि प्रभावशाली सेवा आहेत या सेवेविषयी पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला अजून माहिती सांगेन नवीन नवीन. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.